महसूल मंत्री chandrashekharbawankule हे प्रत्येक मंगळवारी आता जनता दरबार घेणार आहेत. महसूल विभागातील प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. नरिमन पॉइंट येथील भाजप प्रदेश कार्यालयामध्ये जनता दरबार घेतला जाणार आहे. मंत्री chandrashekharbawankule प्रत्यक्ष भेटून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावणार आहेत. प्रश्न सोडवण्यासाठी नागरिकांना भेटण्याचं आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आलं आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, महसूल मंत्री chandrashekharbawankule हे प्रत्येक मंगळवारी आता जनता दरबार घेणार आहेत, काय अधिकचा तपशील?
अगदी बरोबर आहे, कारण आपण जर बघितलं असेल तर महसूल मंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर chandrashekharbawankule झपाट्याने काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नागरिकांच्या अनेक समस्या, अनेक प्रश्न सोडवताना ते आपल्याला पाहायला मिळतात आणि याचमुळे आता प्रत्येक मंगळवारी महसूल मंत्री chandrashekharbawankule जनता दरबार भरवणार आहेत, घेणार आहेत आणि प्रत्यक्ष भेटून नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावण्यासाठी हा प्रयत्न असणार आहे. आपण बघितलं असेल तर महसूल विभागाचे काही धोरणात्मक महत्त्वपूर्ण निर्णय मागील काही महिन्यामध्ये महसूल मंत्र्यांनी घेतले होते आणि त्याचं कौतुक देखील स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. आता आपण जर बघितलं असेल तर महसूल मंत्री आता सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वतः मैदानात उतरले आहेत आणि प्रत्येक मंगळवारी जनता दरबार घेऊन ते लोकांचे प्रश्न मार्गी लावणार आहेत. करण.
नक्कीच सुशांत, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.